मिरज शहरातील जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी अंतिम मंजुरी. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचा लिंगायत समाजाकडून सत्कार, आभार व्यक्त. पंढरपूर रोड सिव्हिल हॉस्पिटलजवळ सिंहासना रोड बसवेश्वर महाराज यांच्या पुतळा काढून त्या ठिकाणी 14 फूट चबुतरा, त्यावर 13 फूट अश्वारूढ असणारे महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा उभारण्यात यावा, यासाठी माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील यांच्याकडे माजी स्थायी समिती सभापती सौ संगीता हारगे आणि अभिजितदादा हारगे यांनी पाठपुरावा केलेला होता आणि या प्रयत्नाला यश आलेलं असून श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या चबुतऱ्यासह पुतळा बसवण्यास जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी अंतिम मंजुरी दिली आहे. आणि आज मिरज शहरातील लिंगायत समाज बांधवांकडून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी स्थायी समिती सभापती सौ संगीता हारगे, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, गजेंद्र कल्लोळी, विराज कोकणे, माजी नगरसेवक प्रसाद मदभावीकर, विजयदादा माळी, जयगुण कोरे, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, आकाश कांबळे, अनिल हारगे, रमेश मेंढे दादा, अनिल पाटील, उमेश हारगे, महेश बसरके यांच्यासह समाज बांधवांचा समावेश होता. Bureau report, SBN Marathi, Miraj.